राशीनुसार व्यक्तींचा स्वभाव कसा असतो? मेष रास. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. तो पराक्रम आणि उत्साहाचा कारक आहे. मेष राशीचे लोक सुंदर, आकर्षक आणि कलात्मक असतात. तसेच हे लोक स्वतंत्र विचाराचे असतात. ह्या राशीच्या लोकांमध्ये कोणत्याही कामाचे नेतृत्व करण्याचा गुण असतो. ह्या राशींची लोक नेहमी कोणत्याही कामाची सुरुवात स्वतःपासून करण्यास तयार असतात. तसेच हे लोक साहसी आणि निर्भीड असतात. मेष राशींची लोक दुसऱ्यांचा आदेश मानणे पसंत करत नाही. त्यांना स्वतःच्या मतानुसार कामे करण्यास आवडते. वृषभ रास. वृषभ राशीचे लोक शांत आणि कोमल स्वभावाचे असतात. ह्या राशीचे लोक खूप दृढनिश्चयी असतात. ही लोक कठीण काळातही योग्य निर्णय घेण्याची क्षमता ठेवतात. वृषभ राशीच्या लोकांना अनुशासन खूप आवडते. या राशींच्या व्यक्ती मनाने स्वच्छ आणि कुणालाही मदत करण्यास तत्पर असतात. वृषभ राशीच्या व्यक्ती आपल्या सिद्धांताच्या प्रती खूप जागरूक असतात. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्ती लोभक आणि आकर्षक असतात. या व्यक्ती शारीरिक आणि मानसिक दोन्ही बाजूने मजबूत असतात. ह्या राशींच्या व्यक्ती किंचित चंचल असतात. ह्या कारणामुळे ह्या राशींच्या व्यक्ती एका ठिकाणी स्थिर राहत नाही. हे लोक बौद्धिक विचारांना जास्त महत्त्व देतात. हे कोणाशीही चांगल्या प्रकारे संवाद साधण्यात निपुण असतात. या व्यक्ती प्रतिभावान असतात. तसेच हे जिज्ञासू वृत्तीचे असतात. हे लोक कोणत्याही प्रकारच्या कटकारस्थानपासून चार हात लांबच राहतात. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींच्या स्वभावात खूपच आत्मविश्वास असतो. हे लोक नात्यांप्रती खूप गंभीर असतात. हे आपल्या जोडीदाराची काळजी करतात आणि त्यांचा विश्वास तोडत नाही. कर्क राशींचे व्यक्ती खूप अभिमानी असतात. ते आपल्या सिद्धांतानुसारच वागतात. यामुळे त्यांना कधीकधी खूप मोठे नुकसान होऊन मनस्तापाची वेळ येते. हे लोक कोणत्याही कामात कुशल आणि बुद्धिमान असतात. सिंह रास. सिंह राशीचे व्यक्ती गतिशील आणि आकर्षक असतात. या व्यक्ती साहसी, महत्त्वाकांक्षी आणि दृढ इच्छाशक्ती ठेवणारे असतात. हे दुसऱ्यांवर वर्चस्व गाजवणारे असतात. हे सरळ बोलण्यात विश्वास ठेवतात. तसेच चांगल्या प्रकारे नियोजन करूनच आपले कार्य करतात. हे लोक चांगले अधिकारी किंवा मालक असतात.
कन्या राशी. कन्या राशीच्या व्यक्ती खूप सामंजस्य असतात. त्या कोणत्याही कामाला विशेष रूपाने करतात. सोबतच हे लोक कलात्मक असतात. कलागुणांमध्ये यांना विशेष रुची असते. हे लोक परंपरांना मानणारे असतात. हे लोक अंतर्मुखी स्वभावाचे असतात. हे स्वतःच्या भावना व्यक्त करत नाहीत. जे काम हे ठरवतात ते काम पूर्ण करतात.
मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.